विनम्र अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. श्री बाबासाहेबजी पाटील, सहकार मंत्री तथा पालकमंत्री गोंदिया. सौ शुभांगी रामेश्वर कसबे, महिला व बालकल्याण सभापती तथा नगरसेविका चाकूर. माननीय श्री रामभाऊ कसबे, संस्थापक अध्यक्ष आर के मित्रमंडळ. माननीय श्री करीम साहेबजी गुळवे, चाकूर नगराध्यक्ष.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माधुरीच्या आठवणीने नांदणीतील जनतेची मनं पिळवटली, वनताराला विरोध, जिओवर बहिष्कार. नांदणी तालुका शिरोळ येथील लाडकी हत्तीन माधुरीला गुजरातमधील अंबानी यांच्या वनतारा प्रकल्पात नेल्यापासून नांदणीसह संपूर्ण शिरोळ तालुका व कोल्हापूर जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांनी निषेध म्हणून जिओ कंपनीवरून आपली सिम कार्ड्स अन्य टेलिकॉम कंपनीकडे पोर्ट करण्यास सुरुवात केली आहे.
बुधवारी आठवडी बाजारात नेहमीप्रमाणे भाजीपाला व फळांचे गाडे मांडणारे विक्रेते व शेतकरी यांनी माधुरीसाठी खास जागा मोकळी ठेवली होती. मात्र तिचा आवाज, तिच्या गळ्यातील घंटेचा नाद न ऐकू आल्यामुळे संपूर्ण बाजारपेठ शुकशुकाट असलेली वाटत होती. दरम्यान अनेक महिलांच्या डोळ्यातून अश्रू वाहताना दिसले. माधुरीला परत पाठवा अशी मागणी सातत्याने केली जात असून नागरिक वनताराला थेट फोन करून तिची विचारपूस करत आहेत. माधुरीने काही खाल्लं का? मागच्या पायाला पट्टी का बांधली आहे? तिच्या प्रकृतीची स्थिती काय आहे? असे प्रश्न विचारले जात आहेत. अशा कॉल्सचे रेकॉर्ड सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत असून लोकांच्या भावना किती तीव्र आहेत. नांदणीसह शिरोळ परिसरातील विविध संस्था, बाजार समित्या व ग्रामस्थांनी हत्तीन माधुरीला परत नांदणीत आणण्याची मागणी केली आहे. माधुरी ही या भागातील सांस्कृतिक ओळख बनली होती. तिचा अचानक वियोग लोकांना असह्य झाला आहे. शासनाने व वन विभागाने याची गंभीर दखल घेऊन तिला परत पाठवावे अशी भावना सर्वसामान्य नागरिकातून व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी तुषार गुजरे, नांदणी.
मी नांदणी गावचा रहिवासी असून माझं नाव अभय पाटील आहे. प्रत्येक बुधवारी आमच्या गावात माधुरी आमची हत्ती बाजारातनं असं फिरवत होतं. आम्ही त्याला काय ते आम्ही माळवं देत होतो, सगळं खात होतं. ती बाजारातनं जात होती. आज ते आलेले नाही आणि आमचं जीव गमत नाही आहे. आणि आमचा हत्ती अंबानीनं नेलेला आहे वनतारामध्ये आणि तो आमच्या गावाला परत करावं ही आमची विनंती आहे.
माझे नाव सिद्धू धन्याळ असून मी V Y V I promoter असून नांदणी गावात मी कोटिंगचे एम एन पी सेंटर आहे असल्याने गेले दोन दिवसात जसे नांदणीचे माधुरी हत्ती नेल्यापासून व्ही आयमध्ये अडीचशे सिम कार्ड हे आजपर्यंत आत्तापर्यंत पोर्ट झालेले आहे.
नमस्कार मित्रांनो, मी नांदणी गावचा ग्रामस्थ आहे. आज बुधवार आहे. आम्ही हत्तीसाठी हे एवढं सगळं काढून ठेवत होतो. आज बुधवारी हत्ती आलेला नाही, तरी अंबानींना मनापासून विनंती आहे की आमचा हत्ती आम्हाला परत द्यावा.
नमस्कार, मी निलेश चौगुले, एअरटेल डिस्ट्रीब्युटर, शिरोळ तालुका. जसं की मला कॉल आला रात्री, ज्या दिवशी तिथला हत्ती अ, घेऊन गेले त्या दिवशी मला रात्री साडेबारा वाजता कॉल आला ग्रामस्थांचा की अ, सर इथं या आणि पोर्टिंग करायचे आहे. तर मी अ, दुसऱ्या दिवशी मला कॉल आला आणि दुसऱ्या दिवशी मी ज्यावेळेला इथं आलो तर आम्ही दोन दिवस इथं नांदणीमध्ये आहे. तर दोन दिवसात एक हजार M N P port out झाले तिथून आणि शिरोळ तालुक्यातून अडीच हजार झालेत. तसंच अ, मला सांगली जिल्ह्यातून कॉल यायला लागलेत, अ, परत अ, सातारा इकडून पण कॉल यायला लागलेत. हे पूर्ण सगळीकडेच पसरत चाललंय आणि ग्रामस्थांचा जसा रिप्लाय यायला लागलाय, ग्रामस्थांच्या विनंती आग्रहास्तव मी इथं आलोय आणि दोन दिवसात आम्ही इथं एक हजार नंबर पोर्ट आउट केले.
मी एक नांदणीतील सर्वसामान्य नागरिक निशांत निटुवे. हत्ती जो आमचा परवा नांदणीतून इथून दोन दिवसापूर्वी अंबानींनी घेऊन गेला, त्या संदर्भात मला चार शब्द बोलायचे होते. मी मुळात तुम्हाला सांगतो, सातशे शेहेचाळीस गावाचं आस्थास्थान असलेलं हत्ती जर तुम्ही पेटा या संस्थेच्या नाहक चुकीच्या रिपोर्टामुळे तुम्ही जर जंगलात घेऊन जात असाल तर त्या गोष्टीचा आम्हाला विरोध करण्यासाठी, कारण काय झाले, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल होता म्हणताना आम्हाला कोणत्याही प्रकारचं काही करता आलं नाही. पण आम्ही इथनं पुढं जिओ किंवा रिलायन्सशी निगडीत ज्या काही गोष्टी असतील, नुसता महाराष्ट्रात नांदणीत नव्हे तर टोटल महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचं बहिष्कार करण्याचं मी सगळ्या लोकांना आवाहन करतो. कारण काय झालंय, आमच्या भावनेची लोकांनी केलेलं आहे इथं, त्याच्यामुळं त्या लोकांनी सगळ्या गोष्टीचा विचार करून आपले जिओचे जे काही कार्ड असतील ते एअरटेल, वोडाफोन आयडिया याच्यामध्ये पोर्ट करून घ्यावे. रिलायन्स पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकू नये किंवा जिओ रिलायन्सशी निगडीत ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टीची त्यांनी आपलं नातं तोडून टाकावं आणि एक प्रकारचा संदेश वरपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचवावा की बाबा यांनी जे आमच्याबरोबर केल्यात हे टोटल अन्याय आहे आणि त्या अन्यायाविरोधात आम्ही असाच लढा उभारणार. नुसतं नांदणीपुरतं मर्यादित न ठेवता टोटल महाराष्ट्राबरोबर ते याचा व्याप्ती वाढवत नेणार आहे आम्ही. त्यामुळं त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करून आमची एक तर हत्तीनं आम्हाला परत द्यावी, नसेल तर आमच्या लोकांच्या भावनेची खेळ करता कामा नये. एवढंच फक्त मला या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. नमस्कार.